मित्रांनो नमस्कार. मी मच्छिंद्र साळुंके, सहाय्यक कृषी अधिकारी, सौंदाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी आपल्याला आज जी माहिती देतोय हे महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि महाविस्तार ए I app जे डेव्हलप केलं या संदर्भात आपल्याला थोडी माहिती देणार आहोत. तर यामध्ये आपण प्ले स्टोअरवरती जाऊन हे महाविस्तार ए I download करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी हे डाउनलोड झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी हे कसं उपयुक्त तर याच्या संदर्भात आपण आज थोडं माहिती बघणार आहोत. यामध्ये प्ले स्टोअरवरनं ए I download करे, त्याच्यानंतर तुम्ही फार्मर I D किंवा आधार नंबर टाकून हे रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन केलं, जिल्हा, तालुका आणि आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर बघा याच्यामध्ये रजिस्ट्रेशन झाल्यामध्ये याच्यावरती आपल्याला एक डॅशबोर्ड दिसणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कृषी विभागामार्फत जे जे विविध योजना दिली जाणार आहे त्यांची संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्या योजनेसाठी तुम्ही कुठल्या प्रकारे अर्ज, कुठल्या योजनेत पात्र आहात आणि कशा प्रकारे अर्ज करू शकतात या संदर्भात सविस्तर माहिती दिली जाणार आहे. यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोकरा प्रकल्प आला, त्याच्यानंतर महाडीबीटी द्वारे ज्या विविध योजना राबवल्या जातात या प्र यामध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, त्याची स्टेज बघू शकतात. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आज आपण ए आयच्या ज्या युगात वावरत आहोत तर त्या संदर्भात हे ऍप फार मोलाचं कामगिरी करत असतं की एखाद्या कुठल्या बघा आज तुम्हाला कुठली गोष्ट हवी असेल तुम्ही इंटरनेटवरती टाकतात तर शंभर प्रकारचे उत्तर आपल्याला मिळतात. मात्र गॅरंटेड असं कुठलं आहे हे आपल्याला सांगू शकत नाही, आपणही समजू शकत नाही आणि कोणी तेवढं ट्रुथफुली सांगू शकत नाही. मात्र तुम्ही याच्यावरती चार्ट बोर्ड म्हणून जे आहे याच्यावरती क्लिक करून तुम्ही त्याला प्रश्न विचारा व्हॉइसमध्ये, त्याच्यानंतर ते तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आणि संपूर्ण माहिती ही विश्वासार्ह असणार आहे. ही विद्यापीठामार्फत, कृषी विभागामार्फत विश्वासार्ह माहिती तुम्हाला मिळणार आहे त्याच्यात. त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या फळपिकेच्या लागवडीपासून त्याची जमीन कशी असावी, पाणी कशी असावी, खत व्यवस्थापन कशी असावी पासून तर ती लागवड पिकाची पूर्ण होऊन फळं काढणेपर्यंत फळबागाची, त्याच्यानंतर विविध पिकांची लागवडीपासून तर त्यांच्या काढणीपर्यंतची या सर्वांची माहिती, त्यांच्या जाती, त्यांचे खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीड रोग, त्यांची ओळख, त्यावरचं व्यवस्थापनाविषयी सविस्तर माहिती ही सर्व आपल्याला हे ए आयच्या एका डिजिटल ॲपवरती मिळणार आहे. तर मी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की त्यांनी प्ले स्टोअरवरती जाऊन Mahavistar A I app download करून घ्यायचं आणि रजिस्टर करून घ्यायचं. बरं, हे करत असताना शेतकरी बांधवांना तुम्हाला जर काही अडचण आली तर आपल्या गावातील जे सहाय्यक कृषी अधिकारी यांना संपर्क साधून तुम्ही हे रजिस्ट्रेशन आजच करून घ्या. धन्यवाद.